माणसासारख्याच यंत्रांना सुद्धा काही जन्मजात खोडी असतात असं माझं मत झालंय. नाटक रंगात आलेलं असताना वीज पुरवठ्याला गुप्त होण्यात एक आसुरी आनंद असतो. तसंच जेवायला बसला असताना भरल्या ताटावरून उठवण्यामध्ये टेलिफोनला आनंद असतो. आपण जेवायला बसल्याची वार्ता ही टेलिफोनला कशी काय लागते काही कळत नाही. वैतागून उठून आपण टेलिफोन घेतो आणि पलीकडला माणूस विचारत असतो, ढोलकिया पेट्रोल पंप. क्षणापूर्वी वरण भाताचा घास गिळलेला असतो, आता राग गिळायची पाळी येते. अशा प्रसंगी सॉरी Wrong Number हे शब्द आवाजाची पट्टी चढू न देता उच्चारायला एक प्रकारची योगसाधनाच करावी लागते. मर्ढेकरांनी जरी ट्रिंग ट्रिंग जैसा खोटा नंबर हलो हलोला हलकट उत्तर असं म्हटलेलं असलं तरी ते हलकट उत्तर दुसऱ्याचं आपल्याला येणार, आपलं दुसऱ्याला जाणार नव्हे. कुठल्या तरी अनोळखी आवाजाला आपल्या तसल्याच एका अनोळखी आवाजाने हलकट उत्तर देणं हे हवेत लाठी फिरवण्यासारखे व्यर्थ आहे. हे असल्या उत्तरांची देवघेव झाली की कळतं. मी तर हल्ली रॉंग नंबर आला की कुणा बिचाराचे कॉलचे पैसे फुकट गेले असा विचार करून मऊ मेणाहून असा आवाज करून सॉरी हा Wrong Number हा असं म्हणतो. पलीकडल्या माणसाला मला हुंदका फुटेल की काय असं वाटावं इतक्या मऊ सुरात मी सॉरी Wrong Number म्हणतो. मात्र हे रॉंग नंबर लागतातच कसे हे एक मला कोड आहे. मला खरं तर टेलिफोन हेच एक कोड आहे. आपण निरनिराळ्या आकड्यांची एक चकती फिरवतो काय, कुठेतरी घंटा वाजते काय आणि आपल्याला हवे असलेले ग्रस्त किंवा त्यांची मंडळी यांच्याशी संवाद सुरू होतो काय, सगळंच अजब. अर्थात दरवेळेला इष्टस्थळी हे आकडे आपल्याला संपर्क साधू देतात असं नाही. त्यातून काही यंत्र हे चालण्यापेक्षा नादुरुस्त असण्याविषयीच अधिक प्रसिद्ध आहे. टेलिफोन हे त्यातलंच एक यंत्र. त्यामुळे टेलिफोन कर्मचाऱ्यांचा महत्वाचा कार्यक्रम रस्ते खोदून आत गाडलेल्या तारांना ठिकाणावर आणणे हा असतो. जमिनीखाली गाडलेल्या त्या तारातून असंख्य लोकांची संभाषणं चालू आहेत हे लक्षात आलं की हा सगळा मामला मला तरी भूताटकीचाच वाटतो. आता तर बिनतारी टेलिफोन आलेत, म्हणजे उपग्रहावर नंबर जोडला जातो असंही सांगतात. पण हजारो मैल आकाशात भ्रमंती करणाऱ्या उपग्रहाला आपण आता अमक्या अमक्या नंबरची टेलिफोनची घंटी वाजवूया अशी प्रेरणाच मुळे कशामुळे होते ते कळत नाही. मी हा चमत्कार कसा घडतो हा प्रश्न टेलिफोनच्याच खात्यातल्या एका ग्रस्ताला विचारला होता, पण ते ग्रस्त बिल वसुलीच्या खात्यात निघाले. हा देखील एक प्रकारचा रॉंग नंबरच. आणि मग माझ्या लक्षात आलं की आयुष्यात असं रॉंग नंबर टेलिफोनवरच लागतात असं नाही, अनेक ठिकाणी लागतात. गाणं ऐकायला रेडिओचं बटन दाबलं की बाजारभाव ऐकायला मिळतो. टीव्हीवर छाया घेत असेल म्हणून कळ फिरवावी तर 2-3 डॉक्टरनी क्षयरोग प्रतिबंधक योजना समजावून सांगत असतात. काही कुंडल्यामध्ये राईट नंबरपेक्षा रॉंग नंबरचेच निरनिराळे योग असावेत. माझी त्यातलीच एक कुंडली आहे. नाना प्रकारचे रॉंग नंबर.
रेल्वे स्टेशनवरचाच एक अनुभव. हातात रिझर्वेशनचं तिकीट होतं, त्याच्यावर सीट नंबर होता, पण बोगी नंबर होता ती बोगी मात्र गायब होती. इंजिनापासून गार्डाच्या डबापर्यंत मी चक्कर मारली, पण त्या नंबरची बोगीच दिसेना. काळा कोट आणि पांढरी ढगळ पॅन्ट घातलेल्या प्रत्येकाला TC समजून मी सांगा मुकुंद कुणी हा पाहिला चालीवर ही बोगी कोणी पाहिले का हो असं विचारत हिंडत होतो. पण ज्याला ज्याला TC समजून विचारावं तो TC सोडून सर्व काही निघायचा. एक ASM निघाले, त्याने मला TC असं विचार असं सांगितलं. दुसरा निघाला कोणतरी एक EFG म्हणा, तिसरा FIG, चौथा XYZ, इथपर्यंत सगळे निघाले, पण TC बेपत्ता. आगगाडीचे कंडक्टर, TC वगैरे लोकांच्या शिक्षणक्रमात गाडी सुटाच्या मुहूर्तावर अंतर्धान पावण्याचा एक धडा सुरुवातीलाच घटवून घेत असावे. शेवटी एका काळा कोटवाल्याला मी पकडून, अहो 1001 हा डबा सापडत नाही हो अशी तक्रार केली. तो इसा माझ्यातच खेकसला. तो काळा कोटवाला वकील निघाला. आपण तिकीट मास्तर सारखे वाटतो याचा त्याला राग आला होता. वास्तविक माझी म्हटलं तर चूक होती, म्हटलं तर नव्हती. अर्थात TCचा काळा कोट आणि वकिलाचा काळा कोट यातला फरक मला कळायला हवा होता. TCचा पुष्कळ स्वच्छ असतो. ते असू द्या, मुद्दा प्रत्यक्षात समोरासमोर असे रॉंग नंबर लागायचा आहे, पण ते खेकसायला कशाला हवं? खुद्द माझ्या बाबतीत एकदा गफलत झाली होती. एका आडगावाच्या ST स्टँडवर मी शर्ट, पॅन्ट, कोट, पायात चपला अशा ड्रेसात उतरलो. त्यावेळी मला कोणीतरी देवी डॉक्टर समजले होते. त्याच एसटीने देवी डॉक्टर येणार होते त्या गावात, तो मीच अशी त्यांची समजूत का झाली देव जाणे किंवा देवी जाणे. मला देवी डॉक्टर समजून चावडीवरची माणसं पुढे सरसवल्यामुळे ज्या शाळेच्या समारंभाचा मी मुख्य पाहुणा म्हणून त्या गावाला गेलो होतो त्याच्या स्वागत समितीचे शिक्षक दुसऱ्याच पॅसेंजर पुढे हार घेऊन धावले होते. ते गृहस्थ आपल्या मुलीचं लग्न ठरवायला आले होते. वधू पिता आणि शाळेच्या संमेलनाचा अध्यक्ष यांच्या चेहऱ्यावर सारखीच असह्यता दिसते की काय अशी मला शंका आली. तिकडे वरपक्षाकडली मंडळी हार घेऊन आपल्या स्वागताला आली म्हटल्यानंतर तो वधू पिता बेशुद्ध पडायच्या घाईला आला होता. तात्पर्य काय, हा देखील एकमेकात 3-4 टेलिफोन नंबर घुसतात तशातलाच प्रकार. पण अशा वेळी कोणी कोणावर सहसा खेकसत वगैरे नाही. आमने सामने खेकसणं हे एका वेळी महागात पडतं. टेलिफोनवर ठीक आहे, कोण खेकसतोय कळायला मार्ग नसतो. रॉंग नंबरच्या प्रसंगी तर हा खेकसून घेण्याचा वेळ फार वेळा येतो. आपण नंबर फिरवावा, नम्रपणाने विचारावं, पाटील साहेब आहेत का? तो रॉंग नंबर निघावा आणि सॉरी रॉंग नंबर असं उत्तर नाही मिळतात. कोण पाटील? तिथे पाटील बिटील कोण राहत नाही, बंद करा, असा उद्धटपणा ऐकायला मिळतो. तरी बरं आपण नुसतंच पाटील साहेब आहेत का असं विचारलं होतं, पाटील साहेब शुद्धीत आहेत का असं विचारलेलं नव्हतं. ह्या रॉंग नंबरच्या बाबतीमध्ये नम्रपणा सुद्धा दरवेळी चालण्यासारखा नसतो. मी एकदा असंच लादीवाले बंडूशेठ बोलताय काय या प्रश्नाला कमालीच्या मऊ स्वरामध्ये माफ करा, चुकीचा नंबर लागला असं म्हटलं. लगेच पलीकडून आवाज आला, काय?
त्याच्या या उद्धट क्यायचं उत्तर कानापेक्षा कानशिलावर द्यावं असं मला वाटत होतं. तरी मी शांतपणे म्हणालो, चुकीचा नंबर लागलाय. चुकीचा वगैरे काय म्हणताय, सॉरी रॉंग नंबर म्हणायला येत नाही काय? हे ऐकावं लागलं. तेव्हापासून मी सॉरी रॉंग नंबरला निरनिराळे मराठी पर्याय काढून ते वापरायला सुरुवात केली आहे. असाच फोन येतो, पंचान्न मिष्टान्न भांडार. मग मी इथून सांगतो, क्षमस्व, दूरध्वनी क्रमांक प्रमाद घडलाय आपल्या हातून. पलीकडला मनुष्य तीन ताड उडालेला दिसतो मला. कधी क्रमांक दोष, कधी खेदपूर्वक सांगावं लागत आहे की हा क्रमांक तो नव्हे, कधी मग क्षम्यताम अंक दोष इति असे हळूवार पर्याय मी काढलेले आहेत. पण टेलिफोन नंबरचा छळ हा केवळ रॉंग नंबरमुळेच होतो असं नाहीये. नंबर रॉंग नसतो, आपलाच असतो, पण दुसऱ्या माणसाला आपला नंबर कोणीतरी चुकीने दिलेला असतो किंवा घेणाऱ्याने चुकीने टिपलेला असतो. असाच एकदा फोन आला मला. हॅलो, पारनेरकर साहेब आहेत का? तिथून पृच्छा झाली. सॉरी हो, इथे पारनेरकर राहत नाहीत. मग कुठे गेले राहायला? अहो तसं नाही, इथे पारनेरकर नावाचे कोणीतरी राहतच नव्हते. अहो पण हा 54 अमुक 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 नंबर आहे ना, बरोबर. मग पारनेरकर कसे नाहीत? कारण त्यांचा हा नंबर नाही. कमाल करताय तुम्ही. आता मी कसली कमाल केली कोण नाही. अशा वेळी टेलिफोन, रेडिओ, टेलिव्हिजन वगैरे यंत्रांचे शोध लावणाऱ्यांनी तो बंद करायची एक व्यवस्था केली आहे, याच्याबद्दल आपण सदैव कृतज्ञ राहायला हवं असं वाटतं. एक वेळ रॉंग नंबरचा उपद्रव परवडला, पण रॉंग माणसं टेलिफोनवरून जो उपद्रव देतात तो महाभयंकर असतो. आमचे गोपाळराव नामक ओळखीचे ग्रस्त आहेत. टेलिफोन उचलल्या क्षणापासून ते नुसतं हॅलो हॅलोचा गजर करत असतात. उदाहरणार्थ आता उद्या संध्याकाळी नाना काका, गंगू मावशी, सुमी, कुंदा आणि अजय पंढरपुराहून संध्याकाळी 7च्या एसटीने येणार आहेत, हा निरोप असतो. आता तसा मुळात धक्कादायक निरोप तो, पण तो गोपाळरावांच्या ढंगात टेलिफोनवरून ऐकायचा म्हणजे प्राणसंकट. गोपाळराव सुरू करतात, हॅलो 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 हॅलो, मी हॅलो गोपाळराव, हा अहो मी गोपाळराव, हॅलो, उद्या संध्याकाळी हॅलो, ऐकू येतंय ना? मी म्हणालो गोपाळराव ऐकू येतंय मलाच नव्हे आमच्या सगळ्या आळीला. तिकडून गोपाळराव विचारतात, बाळी आली आहे का? अहो बाळी नाही गोपाळराव, आळी आळी वरती जाऊ दे, निरोप सांगा. मग गोपाळराव पुन्हा सुरू करतात, हॅलो तुमच्या उद्या घरी ना, हॅलो संध्याकाळच्या हॅलोनी हॅलोनी नाही सॉरी हा, संध्याकाळच्या एसटीने, हॅलो गंगू मावशी, नाना काका, हॅलो सुमी, कुंदा, हॅलो अजय येत आहेत. गोपाळरावांचा फोन असा हॅलो कल्लो करत असतो. त्याच्या उलट काही लोक आपण फोन करून ऐकणाऱ्याला आपण कोण आहोत हे आधी सांगायलाच तयार नसतात. त्यांची रीत म्हणजे हॅलो आपण कोण बोलतात, मग आपण विचारतो कोण पाहिजे आपल्याला, की लगेच तिथून पुन्हा प्रश्न आपण कोण बोलतात. बराच वेळ आपण कोण आपण कोण हेच चालू असतं. आता हा संवाद थांबवण्याचा सोपा उपाय म्हणजे रिसिव्हर खाली ठेवून टेलिफोन बंद करणे. टेलिफोन उपद्रवकांच्या संप्रदायात आणखी एक नमुना आहे, तो म्हणजे आपल्याला फोन करून कोण बोलतोय ते ओळखा पाहू म्हणणाऱ्याचा. आपण असहाय्यपणाने कोण बोलतोय असं विचारावं, तरी पण उत्तर काय ओळखलं नाही वाटतं, ओळखलं नाही आवाज.
आपण नाही ओळखला आहे कितीही कळवळून सांगावं, त्यांचं चालू असतं ओळखा ओळखा ओळखा. असल्या लोकांना आपला आवाज हा मोहम्मद रफी किंवा मुकेश यांच्या आवाजासारखा जगप्रसिद्ध आहे असं का वाटतं काही कळत नाही. असल्या तापत्रयावरती मी एक तोडगा काढलाय. हे ओळखा आवाज पाहू प्रकरण फारच ताणलं गेलं की जरा थांबा हा ओळखतो असं म्हणून तसल्या त्या वैतागजनकाला तसाच टंगवत ठेवतो. चांगली 2-4 मिनिटं जाऊ देतो आणि ओळखलं असं म्हणून रामभाऊ पाटील ना, नाही मग बाळाजी पेढेवाले नाही का, हा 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 म्हणजे लाल्या गोरे, <laughs> अशी जी नावं जुळवता येतील ती फेकायला सुरुवात करतो. हळूहळू पलीकडला माणूस नरम येतो, निमूटपणाने आपलं नाव सांगतो. त्याचं बोलणं ऐकायची इच्छा ओव्हान आपली नाहीशी झालेली असते. अशा वेळी बोलणं चालू असताना तुटायची टेलिफोनला जी खोड आहे ते किती उपकारक आहे याचा प्रत्यय येतो. विशेषतः तो आपोआप तुटला की आपण तोडला हे न कळणं हा त्यातला विशेष उपकारक गुण. पण आपण स्वतःला किती चतुर वगैरे समजत असलो तरी टेलिफोनच्या बाबतीत आपली कोण कधी विकेट कशी उडवेल हे सांगणं अशक्य आहे. मला एकदा असाच एक जेवणावरून उठवणारा फोन आला. पलीकडला माणूस म्हणाला, भवानराव हेच का? आता आमच्या 10 पिढ्यामध्ये भवानराव या भरघोस नावाचा कोणीही महापुरुष होऊन गेलेला नाहीये. मी नम्रपणाने म्हणालो, sorry, wrong number. Wrong number? मग रॉंग नंबर आहे तर उचललात कशाला तुम्ही? मनात म्हटलं, बेल साहेबाला टेलिफोन तयार करता आला पण रॉंग नंबरची निराळी बेल नाही करता आली त्याला. हे रॉंग नंबर दरवेळेला निरनिराळ्या तऱ्हेने रॉंग होत असतात. आजवर मला हॅलो लादीवाले बंडू शेठ का इथपासून ते बजरंग सायकल मार्ट, गांधारी प्रसूतीगृह, बबनराव आहेत का, अरुंधतीला जरा बोलवता का, असे इतक्या नाना प्रकारचे फोन आले की माझ्या नावाची पृच्छा झाली तरी मी सवयीने रॉंग नंबर असं म्हणून जाणारच नाही याची खात्री देता येत नाही. आता माझ्या एका नंबराला इतक्या निरनिराळ्या नंबरातून फेरफटका मारण्याची सवय कशी काय जडली हे काही कळतच नाही. हल्ली मी मात्र अशा एका नंबराच्या शोधात आहे की तो फिरवल्याबरोबर रॉंग नंबर का लागतो याची मला माहिती मिळेल, पण त्याबरोबर अशी शंका येते की तो फिरवल्यावर त्या माहिती केंद्रावर न लागता अशा ठिकाणी लागेल की तिथून मला एकच उत्तर मिळेल, सॉरी, Wrong number.